तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या क्लास ट्वेल्थच्या अर्थशास्त्राच्या लेक्चरमध्ये. या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत board exam two thousand twenty five साठीचे महत्त्वाचे प्रश्न, दोन हजार पंचवीससाठी बोर्डच्या परीक्षेला येऊ शकणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण प्रश्न क्रमांक चार, खालील विधानाशी तुम्ही सहमत आहात की नाहीत ते सकारण स्पष्ट करा, या प्रश्न बारा मार्काचा आपण बघणार आहोत. किती मार्कचा? हा बारा मार्काचा प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघूया, त्यासाठी पहिला महत्त्वाचा आहे प्रश्न तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे. तर हे विधानाशी मी काय असहमत आहे, म्हणजे सहमत नाही आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे. मग याचं कारण सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करतो, त्यामध्ये एक उपभोक्ता, एक एक उत्पाद उत्पादक, ओके, त्याचबरोबर साठा पुरवठा यासारख्या घटकांचा, वैयक्तिक घटकांचा अभ्यास करतो. त्याचबरोबर सूक्ष्म अर्थशास्त्र हे राष्ट्रीय उत्पन्न, बेरोजगारी, किमतीत चढ उतार असणे, त्याचबरोबर सर्वसाधारण किंमत, एकूण पुरवठा, एकूण मागणी यासारख्या राष्ट्रीय पातळीवरील घटकांचा किंवा एकूण घटकाचा अभ्यास करत नाही. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती काय मर्यादित आहे, अमर्यादित नाही. म्हणून हे विधान काय आहे याच्याशी मी सहमत नाही. दुसरं येऊ शकते की स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे. तर स्थूल म्हटलं तर हे बरोबर आहे, या विधानाशी मी सहमत आहा. बघा दोन टर्म हे जर बदललं तर बरोबर येईल, स्थूल जर आलं इथे तर बरोबर आणि सूक्ष्म आलं तर मी या विधानाशी सहमत नाही. दुसरा प्रश्न आहे, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. आता याचं कसं लिहायचं, तर हे विधानाशी मी काय सहमत आहे मग लिहायचं, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक घटकाचा जसे की एक उपभोक्ता, एक उत्पादक, विशिष्ट श्रेणी इत्यादी वैयक्तिक घटकाचा आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. दुसरा पॉईंट लिहायचा, स्थूल अर्थशास्त्रामध्ये एकूण घटकाचा जसं की एकूण मागणी, एकूण पुरवठा, राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय बेरोजगारी यासारख्या एकूण घटकाचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये राशी पद सॉरी सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विभाजन पद्धत वापरली जाते, तर स्थूल अर्थशास्त्रामध्ये राशी पद्धत वापरली जाते. ओके, तर यासारखे फरक दोघात दाखवायचे आणि लिहायचं की सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र हे एकमेकांपेक्षा वेगळे आहेत. घटत्या सीमांत उपयुक्ततेला सिद्धांताला कोणतेही अपवाद नाही. तर the law of diminishing marginal utility, घटत्या सीमांत उपयुक्ततेचा नियम, याला कोणतेही अपवाद नाही. तर या विधानाशी मी असहमत आहे, कारण घटत्या सीमांत उपयुक्ततेच्या नियमाला अपवाद आहे. काय अपवाद आहे? मग लिहायचं, या विधानाशी मी असहमत आहे, कारण घटत्या उपयुक्ततेच्या नियमाला अपवाद आहे. ते अपवाद म्हणजे छंद, पैसा, सत्ता, व्यसनी व्यक्ती, हे सर्व तुम्हाला एक्सप्लेन करायचे आहेत. कोणती तीन अपवाद. प्रश्न क्रमांक चौथा आहे, व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही मागणी असते. या विधानाशी मी सहमत नाही. जी इच्छेला मागणी होण्यासाठी पैसा आणि ती पैसा खर्च करण्याची तयारी असते तीच इच्छा मागणी बनते. प्रश्न क्रमांक पाच आहे, मागणीच्या नियमाला कोणतेही अपवाद नाही. तर या विधानाशी मी सहमत नाही, कारण मागणीच्या नियमाला खालील अपवाद आहे, मग ते अपवाद लिहायचे. श्रमाचा पुरवठा वक्र मागे वळणारा असतो, या विधानाशी मी सहमत आहे आणि ते एक्सप्लेन करायचा आणि त्याचा वक्रसुद्धा काढायचा. प्रश्न क्रमांक सात, पुरवठा वक्र हा डावीकडून उजवीकडे वर जाणार असतो, या विधानाशी मी सहमत आहे. किंवा आठ येऊ शकतो, किंमत व पुरवठा यांच्यामध्ये सम म्हणजे प्रत्यक्ष संबंध आहे, स्पष्ट करा. पुरवठ्याच्या नियमाला कोणतेही अपवाद नाही, या विधानाशी मी असहमत आहे, कारण पुरवठ्याच्या नियमाला खालील अपवाद आहे. मग श्रमाचा पुरवठा असेल, त्याचबरोबर कृषी उत्पादने असेल, रोख रकमेची तीव्र गरज, नाशवंत वस्तू, दुर्मिळ वस्तू, हे सर्व त्याला अपवाद आहे. निर्देशांक हा मूळ वर्षाशिवाय तयार करता येतो, तर या विधानाशी मी असहमत आहे, कारण निर्देशांकाला मूळ वर्ष लागतेच, त्याचाच आधार घेऊन आपण निर्देशांक तयार करतो. अकरा आहे, निर्देशांकात फक्त किंमत पातळीवरील बदल मोजले जातात, या विधानाशी मी सहमत नाही, कारण त्यात अनेक बदल मोजले जातात. सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे, तर या विधानाशी सुद्धा मी असहमत आहे, कारण सक्तीचे कार्याशिवाय ऐच्छिक कार्यसुद्धा शासन पार पाडते. सगळं एक्सप्लेन करायचं. राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना कोणत्याही अडचणी नसतात, तर या विधानाशी मी असहमत आहे, कारण राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना तात्विक त्याचबरोबर व्यावहारिक अडचणी असतात, मग त्या अडचणी स्पष्ट करा. व्यवहार तोल आणि व्यापार तोल यांच्यामध्ये फरक नाही, फरक आहे, त्यामुळे हे काय लिहा, या विधानाशी मी असहमत आहे किंवा सहमत नाही, कारण दोघात फरक आहे, दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहे. पंधरावा आहे, निर्देशांक अर्थशास्त्रीयदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे, तर या विधानाशी मी सहमत आहे आणि मग खाली लिहायचं कारण हे सगळे त्याचे निर्देशांकाचे महत्त्व आहे, तीन पॉईंटमध्ये लिहायचं. तुम्हाला अशा प्रकारे आउट ऑफ मार्क मिळतील. तर धन्यवाद आजच्या या व्हिडिओला पूर्ण बघण्यासाठी, आणि यातीलच ऐंशी टक्के प्रश्न यातीलच येतील, त्यामुळे हे प्रश्न करून ठेवा, लिहून ठेवा, डायजेस्टमध्ये बघून त्याला पाठ करा किंवा चॅप्टरमध्ये त्याचे उत्तरं शोधून ठेवा. धन्यवाद.